मित्रहो नमस्कार. आज आपण आलोय महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या कारणांसाठी प्रसिद्ध असणारा पुणे जिल्हा. खरं तर शैक्षणिक संस्कृती आहे मित्रांनो, विद्येचं माहेरघर म्हटलं जातं आणि त्याच पुणे जिल्ह्यातल्या पुरंदर तालुक्यात माळशिरस गावी आलोय. मित्रांनो, रोहनजींचं आहे ते मेकॅनिकल इंजिनिअरिंग आहे आणि कोमलजींचं आहे बी कॉम बँकिंगमध्ये स्पेशलायझेशन आहे त्यांचं. तुमचं जे कॉलेज झालं ते कोणत्या कॉलेजला
माळेगाव बारामती शिवनगर येतं सगळं.
आणि तुमचं?
अं, बारामतीचे तुळजाराम चतुरचंद महावि- महाविद्यालय.
मित्र हो, तुम्ही विचार करा, खरं तर दोघंही अ, नवरा बायको उच्च शिक्षित आहेत, तरी सुद्धा ते शेतीत राहून सुद्धा आनंदाने सुखी संसार करता येतो. फक्त काय बाबांनो, खूप चकाचक पाहिजे, फाईव्ह स्टार पाहिजे, रेस्टॉरंट पाहिजे आणि ते छान छान फोटोज बघितल्यानंतर भारी लाईफस्टाईल असते. या सगळ्या गोष्टींना छेद देऊन इथं शेतात या पाना फुलांमध्ये आमच्या समोर बाजरी आहे मित्रांनो, इकडे पाठीमागं मक्का आहे, हा बांध आहे शेताचा मित्रांनो. इतक्या सगळ्या वातावरणात सुद्धा सुखी संसार करता येतो असा आदर्श घालून दिला मित्रांनो. आणि सोशल मीडियानं त्या त्यांच्या कामासाठी अक्षरशः डोक्यावर घेतलं. त्यांचे लाखो फॉलोअर्स आहेत इन्स्टावरती, यूट्यूबवरती. त्यांची आज आपण मुलाखत घेतोय. दोघांचे तुमचं मनपूर्वक स्वागत.
हं,
नमस्कार. तुमचं तर मेकॅनिकल इंजिनिअरिंग झालंय, वाटलं नाही का बाबा आपण जॉब करावा वगैरे?
हो.
पुणे जे पुणे शहर इथून खूप जवळ अंतरावरती आहे, चांगल्या एम I D C येतात, मोठमोठ्या कंपनी आहेत, तिकडे आपण जॉब करावा असं वाटलं नाही का?
नाही वाटलं,
कशामुळं?
कारण की शेतीच्या अगोदरपासून आवड होती आणि लहानपणापासून शेती मी करत होतो.
हां
वडिलांना सुद्धा मदत करू लागतो शेतीमध्ये बऱ्यापैकी.
हां हां
अ, त्याच्यामुळे शिक्षण वगैरे झालं आणि दोन हजार सोळा साली मी डिप्लोमामध्ये थर्ड इयरसाठी शिकत होतो.
हां. बर बर.
परंतु वडील अचानक एक्सपायर झाल्यामुळे अ, हिची बाकी सर्व काही जबाबदारी ती माझ्यावरतीच आली.
त्यामुळे मग तुम्हाला ते करावं लागलं.
हां, त्याच्यामुळे मी मी शेतीकडेच वळलो. जॉबचा विषय डोक्यातून काढून टाकला.
काढूनच टाक. आणि ते तिकडे किती पंधरा वीस हजार.
हं. हां.
आणि तुमचं बीकॉम बँकिंग आहे, तुमचं कुठून झालं?
T C college डिस्टिंक्शनमध्ये पास आउट होते मी.
बारामतीचं टी बघा, तरी पण मित्रांनो,
आणि ग्रँटेबलने ॲडमिशन.
तरीही मित्रांनो, मग तुम्हाला वाटलं नाही का आपण बँकिंग मध्ये काही जॉब करावा वगैरे?
नाही, स्वप्न धरूनच ते बँकिंग कंप्लीट केलं मी ग्रॅज्युएशन.
ओके.
स्वप्न ते मनाशी होतच, त्या दृष्टीने पी ओ एस पी ओ एक्झामचा पण अभ्यास पण चालू होता.
हां. ओके. हां.
मग नंतर काय अ, म, लग्नाचा विषय, ग्रॅज्युएशन झालं की
मग तुम्ही आता तुमचं पण बीकॉम झालेलं आहे बरोबर, आणि यांचं पण, मग हे तर खरं शेती करत, मग तुम्ही हे लग्न करायचं का ठरवलं बाबा यांच्यासोबत वगैरे?
ॲक्च्युली खरं सांगायचं गेलं तर अ, मला ते करायचंच होतं बरं का, पण अ, त्यासाठी पुण्याला जावं लागत होतं, क्लासेस वगैरे तिथं असू शक असतात.
हां. हां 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 हां.
म्हणजे आता ते प्रगती झाली बँक बारामतीमध्ये पण चालू झाले ते.
हम्म, हम्म.
आणि मग अ, घरची परिस्थिती डोळ्यासमोर आली, कारण भाऊ बहीण आहेत पाठीमागं. मी शिक्षण घेत बसले तर पाठीमागं मुलांना पण उशीर होईल.
हां हां. हो हो.
मग तो एक प्लस पॉईंट होता. आणि नंतर घरचे म्हणले नाही का, घरी मामाचाच मुलगा आहे सख्या, सख्खा मुलगा,
हे तुमच्या मामांचे सुप सक मामांचा, सख्या मामांचा मुलगा.
हं. हं.
तो प्लस पॉईंट होता. आणि शिवाय स्वभाव चांगला. इंजिनिअरिंग त्यांनी एक वर्ष माझ्या इथे राहून केलं होतं.
त्यामुळे घरच्यांना सगळ्यांना स्वभाव ह्यांचा माहीत होता.
ओके, म्हणजे तुमच्या तिकडे राहायला होते?
खूप शांत.
हो.
एक वर्ष राहायला होते ते.
ओके. हां, हां.
तिथून नंतर त्यांनी रूमवर राहायला सुरुवात केली तिकडे.
हां, हां.
माळेगावचे दोन वर्ष तिथे ते केले.
ओके. हां, हां, हां.
आणि मग घरच्यांना ते सगळंच माहीत होतं आणि अ, दुसरीकडे देऊन नाही का व्यसन वगैरे असतं मुलांना, त्यामुळे मग ते म्हणले इथंच करू. मग मी म्हणलं आता घरी घरचे विचार करतात तर काय वाईट असणार आहे का?
नाहीच. हां.
मग मी केलं लग्न आणि नंतर खरंच आवडत नव्हतं मला इथं आल्यानंतर शेती. कधी कधी म्हणजे पाहिलंच नव्हतं तिकडं, कधीतरी आईला शेतात एखादा तांब्या भरून घेऊन गेलेले, तेवढंच, एवढं माहितीच नव्हतं.
बर, बर, बर. तेवढंच फारच. हां.
आणि खरंच आल्यावरती मला अजिबात करमत नव्हतं इथं,
लग्न झाल्यावर करमत नव्हतं.
हं, हं, हं.
अजिबात नव्हतं त्यांना.
मग तुम्ही त्यावेळी कसं काय करायचं त्यांना? <chuckles>
मग करमत नव्हतं त्याच्यासाठी म्हणून ना एक वर्ष इंग्लिश मीडियमचं टीचिंग म्हणून काम केलं.
म्हणजे कुठून तरी संधीच आली ती माझ्यासाठी
हो.
तुम्ही तुम्ही इंग्लिश मीडियम स्कूलला शिकवायचा.
रुळण्यासाठी.
हां.
शिकवायला गेले एक वर्ष मी आणि तेवढ्या वातावरणात मी तयार झाले नाही का, अं,
बर, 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 बर.
ती मॅच्युरिटी तयार झाली की
ह्या ह्या लाईफस्टाईलला
हां, हां. ही हे जीवनशैली
शेतीसाठी.
रुळले मी त्याच्यात,
हां.
स्वीकारला. हां.
रुळतो आपण म्हणतो ना रुळतो, त्या पद्धतीने रुळून गेले ह्याच्यात.
हां, हां, हां. हां.
आणि ह्यांचा स्वभाव कळायला लागला नंतर एक वर्ष.
हां, हां.
मग आपण म्हणतोच की एखाद्या स्वभावाच्या आपण प्रेमात पडतो.
मग यांच्यासोबत प्रेमात पडला हळूहळू.
हा, तसं झालं एका वर्षा, हा एका वर्षानंतर.
हां, हां.
आणि मग अ, भाऊजी पण तिकडे जॉबला गेले. ते आधी करत होते इथं, मी आले तेव्हा शेता शेतातलं करायचं ना मदत.
हां. हं, हां, हां. भाऊजी कशाचा जॉब करतात ते?
ते आता
इलेक्ट्रिशियन इंजिनिअरिंग झालं त्याचं.
ओके.
हां, मग ते मेंटेनन्ससाठी वगैरे तिकडे जॉब करत होता.
बर.
पण आता तो टीचिंग म्हणून काम, म्हणजे तिथे प्रोग्रामिंग द्यायचं मशीनला, प्रोग्रामिंग तयार करतो आणि मशीनवरती त्यांचं ते काम चालतं.
म्हणजे आहे त्यांचं पण व्यवस्थित.
हो.
हां.
हम्म, ते आधी इथं काम करायचे, मग ते तिकडे गेल्यानंतर मग ह्यांना एकट्यावर लोड पडायला लागला.
बर. बर, बर.
मग म्हणलं आता ह्यांना साथ द्यायची.
मित्रांनो, तुम्ही आता एक लक्षात घ्या, आपल्या नवऱ्यावर जास्त लोड पडतोय हे लक्षात घेऊन बीकॉम झालेली मुलगी त्या सगळ्या गोष्टी स्वीकारून साथ देण्याची विचार करते, खूप कौतुकास्पद आहे. हां, पुढे.
आणि खरं तर माझं म्हणजे नाही का स्वप्न तेच होतं, टायपिंग, टॅली आणि मी M S C I T काय ई आर पीचे कोर्स आहेत ना, जॉब करत करत लॅबमध्ये ते कंप्लीट केलं, का तर आपल्याला पुढे त्रास होऊ नये म्हणून.
हां, हां. तुमचं हे सगळं झालेलं आहे.
म्हणजे ते सगळं सॅक्रिफाईस मी केलं, सगळं झालेलं आहे माझं. अं, म्हणजे मी नाही का बाराला कॉलेज सुटलं तरी बारा ते तीन मुलांना शिकवणं लॅबला, त्यांना शिकवत शिकवत सर म्हणले तू मोफत क्ला तुझा क्लास होऊन जाईल, ते पण मी केलं.
हां. हां, हां.
म्हणजे ग्रॅज्युएशनच्या वेळात माझं ते तिन्ही कोर्स झाले,
बर. ग्रॅज्युएशनला असताना कुठले कुठले कोर्स झाले तुमचे?
टॅली, ई आर पी आणि टायपिंग आणि M S C I T.
हां. typing आणि एम एस सी I T हे तुम्ही ग्रॅज्युएशनला?
का तर पुढे गेल्यावरती आपल्याला ते करावं लागतील आणि त्यासाठी पैसे खर्च होतील, म्हणून मी हे आधीच तयारी केली.
बर. बर, बर, बर.
पण एक आई वडिलांना नाही का वाटलं ना, पुढची जबाबदारी असतेच की, काय लगेच होत नाही की कुठली गोष्ट, त्यासाठी पैसे खर्च करावेच लागतात आपल्याला.
हम्म, हम्म. होय, होय, होय. लागतात ना.
आपण म्हणायला जातो पण स्कॉलरशिप वगैरे मिळत मिळत ते बा दहावीपर्यंत आई वडिलांनी शिक्षण पूर्ण केलं, तिथून नंतर मी काम करत करतच सगळं केलं, करत करतच केलं.
सगळं कॉलेज जॉब करत करत केलं.
घरी आणि घरी पण असे मदत करायची थोडेफार पैसे,
मित्रांनो विचार करा. हां, हां. तुम्ही कॉलेजला असताना जॉब करत करत हे कोर्सेस शिकला आणि बीकॉम पण पूर्ण केलं.
सगळं केलं. हो, सगळ्या मुली निघून जायच्या, मी तीन वाजतोपर्यंत एकटी ती तिथून यायचे.
आणि कॉलेजच्या नंतर शॉर्टकटनी रोड का तर जॉबला तिथे टायमिंगवर हजर राहायचं म्हणून. शॉर्टकटनी एक ते ज्या ज्या रोडनी कुणी जात नाही त्या रोडनी मी जायचे.
ग्रेट. ते लवकर पोहोच.
का तर लवकर पोहोचेल बस स्टँडपासून तिथे लॅबवर.
ऐका मित्रांनो. हां, हां, हां.
ते आठवल्यावर ते आता काय वाटतं, पण अ, एक वाटतं की आपला जोडीदार खूप चांगला मिळाला.
हां, लक्ष तुम्ही अगोदर खूप मेहनत घेतली, त्याचं हे फळ पण आहे असं म्हणायला हरकत नाही.
ही गोष्ट प्लस पॉइंट आहे माझ्यासाठी. आहे. हं. आणि आजही ते काय म्हणणार नाहीत मला की तू हे क नको करू म्हणून. कर म्हणतील.
हां, हां.
आता पण मी एक्झामचा अभ्यास केला असता. पण मला ह्यात वाटतं, छान वाटतं आता.
हां, हां, हां.
आणि एवढं काय नाही केलं की होतच आणि कुठे कुठेही गेलं तर तुम्हाला कष्ट करावेच लागणार आहेत.
खरी गोष्ट आहे. म्हणजे मला तुम्हाला खरं सांगू, मला माझ्यासमोर अनेक मुलं-मुली अशी डोळ्यासमोर उभा राहिली, की सगळ्या गोष्टी आयत्या मिळालेल्या असतात घरातून. शिक्षणाच्या बाबतीमध्ये हौस-मौज मजा किंवा कौशल्य बिल्ड करण्याच्या दृष्टीनं पण, स्किल डेव्हलप करण्याच्या दृष्टीने पण खूप साऱ्या गोष्टी मिळून पण करत नाहीत. पण या ताईंनी मित्रांनो कॉलेजला असताना जॉब करत करत बीकॉम तर पूर्ण केलंच, पण त्याच्यासोबत काही ॲडिशनल कोर्सेस केले जे स्किल डेव्हलपमेंटच्या दृष्टीनं महत्त्वाचे आहेत. ओके. मग अ, आता तुमचं कसं असतंय दैनंदिन? सकाळच्या धारा कोण काढतं जनावरांच्या?
सकाळचं बेसिक छोटं-छोटं असतं ना नाजूक-नाजूक काम म्हणजे का धारा वगैरे काढणं.
हां.
अ, म्हणजे नाही का पटपट आवरणं आवरता येणारं ते काम.
हां, हां.
मग ते मी करते आणि जे लोडचं काम असतं कुटी वगैरे पटकन करणं हे त्यांचं काम ते करतात.
म्हणजे चारा वगैरे आणणे, कुट्टी करणे, टाकणे.
ते करतात. हां, मग बाकीचं
हां, हां.
हां, हे काम.
धारा, शेण, को पाणी, कोबा धुणं, अ, बारक्या वासरांना पेंड वगैरे ठेवणं, ते सगळं मी टोटल करते.
हां. रोजच्या रोज कोबा धुवावा लागतो.
हो.
हो, धुते.
हां, म्हणजे शेण पण रोजच्या रोज, कोबा रोजच्या रोज, कारण काय माहिती आहे मित्रांनो, ह्या मेंटेनन्स ठेवल्या पाहिजेत. हां.
ते रोजचं आहेच का म्हणल्यानंतर.
मुक्त गोठ्याचं नियोजन आहे, पण ते नंतर आहे त्याच्यामुळे अं, ते बरं बरं आहे की आपला लोड कमी होतो ना मुक्त गोठा असल्यामुळे.
आता तरी हां. हां, मुक्त आणि मुक्त गोठ्या काय जनावरांची पण मानसिकता आहे.
हो. हा हो.
जशी माणसाला मोकळं फिरलं की भारी वाटतं त्याला, तसं जनावरांनाही मुक्त गोठा असेल तर समाधान वाटतं.
हो. हं.
माझंही बघणाऱ्या शेतकऱ्याला प्रत्येकाला सांगणं आहे, शक्यतो मुक्त गोठा करा मित्रांनो, जनावर हेल्दी राहतात, त्यांचा माइंडसेट फ्रेश राहतो, त्यामुळे दूधही चांगलं वाढ होते.
हा, समाधान वाटतं. हा, दूधही वाढतं.
हवं ते पहा तेवढं पाणी पिणं.
चोवीस तास पाणी राहतं.
हां, हां.
चोवीस तास पाणी, त्याच्यामुळे दुधाची आपले दूध वाढायला मदत होते.
असं आपण दोनच टाईम पाणी पाजतो ना, तसं त्यांना मनाला
हां.
हां.
चोवीस तास त्यांना वाटेल तेव्हा ते जाऊन पाणी पितात.
तहान लागली की ते पिणार.
त्याचा फायदा आहे. हां, हां.
हं.
मग आता तुमच्याकडे
आणि ताणतणावामध्ये जनावर राहत नाही.
फ्रेश राहते.
हो.
तुमच्याकडे आता किती जर्सी आहेत?
आता दहा गाई आहेत आणि सात कालवडी आहेत.
दहा गाई आणि सात कालवड.
हो.
ह्या ज्या दहा गायी आहेत ना, त्या तुम्ही घरीच केल्यात की विकत आणल्यात?
अं, एक फक्त एक विकत आहे, बाकी स सर्व घरीच तयार केलेले आहेत.
बाकी सगळं घरी कालवड.
हा, घरीच आहे सगळं.
हो, सगळ्या घरीच.
तर किती येताच्या गायी आहेत तुमच्या ह्या?
आता एक अं, तीन गाई दोन वेताच्या आहेत आणि अं, तीन गाई एक चार चार वेताच्या आहेत आणि दोन पहिल्या वेताच्या आहेत.
हां. मित्र हो, मित्रांनो, ह्यांचे शेतीचे आणि ट्रॅक्टर आणि गायींच्या सोबतच्या काम करतानाचे व्हिडिओ इंस्टाग्रामवरती तुफान व्हायरल आहेत मित्रांनो.
गायींचा व्यवसाय, दुग्ध व्यवसाय.
तुम्हाला सांगतो, या पती पत्नीनी खरं तर सोसायटीला आदर्श दिलेला आहे की बाबांनो हे सगळं करून पण सुखाचा संसार होऊ शकतो मित्रांनो. आणि ताईंचं तर बीकॉम झालंय, यांचं तर मेकॅनिकल इंजिनिअरिंग झालंय, हे खूप कौतुकास्पद आहे. रोज दूध किती जातं?
दूध ऐंशी लिटरपर्यंत आहे आता.
रोज ऐंशी लिटर जातं.
हो.
रेटचं कसं आहे आता?
आत्ता तीस रुपये रेट आहे तीन पाच आठ पाचला.
संध्याकाळच्या धारा कोण काढतं?
अं, मी जर घरी वगैरे असेल तर मी काढतो किंवा ट्रॅक्टरचा आता कामाला जर उशीर वगैरे झाला तर संपूर्णपणे गायांचंही करू शकतो.
हां हां. पण तुम्ही सगळ्या गाय म्हणजे दहा गायींचा धारा हाताने एकट्या काढता?
हं, मशीन आहे.
हो हो आणि ती सवय मला लावून घ्यायचीच होती मुळात.
हा, धारा काढण्याची.
म्हणजे सवय लावून घ्यायचीच होती मला ती.
हा
हां, कारण सगळं डिपेंड नाही का कुणावर ही नको, जे काय करतो ते आपण एकटं राहायला पाहिजे, एकटं के करू शकतो का,
डिपेंडिंग राहायचं.
हा.
ह्यासाठी मी सगळं सवय लावून घेतली.
आता मला सांगा, एक गाई दूध किती देते साधारण?
साधारणतः अं, पंधरा ते वीस.
पंधरा ते वीस लिटर तुमची एक गाई दूध देते, बरोबर आहे?
हां.
पंधरा ते वीस लिटर गाईचं दूध कासातनं दूध पिळणं म्हणजे मित्रांनो जोक नाही. म्हणजे आता गाईची
नाही, मशीन आहे आपल्याकडे.
नाही नाही, मशीन आहे. धार काढण्यासाठी मशीन आहे.
मशीन आहे, मशीन आहे.
मशीन आहे का?
मशीन आहे.
ओके.
एकटं नाही कोणी करू शकत ते हाताने काढ.
हा हा, मग सगळं मशीनच काढता तुम्ही?
अगोदर आत्ता एक दीड वर्ष झालं मशीन घेतली.
दोघांनीच धार काढा, हाताने काढायचं म्हणून.
दीड वर्ष मशीन घेतले.
हां, अगोदर हातानेच काढायचो, पण त्यावेळेस इतक्या गायी नव्हत्या आणि दूधही एक या क्वांटिटीमध्ये जात नव्हतं.
थोडं दूध होतं, दहा पंधरा लिटर होतं त्याला.
हां.
मला सांगा, ते मशीन जेव्हा आपण गाईंच्या कासाला लावतो तेव्हा तो दूध संपल्यानंतर ते सिग्नल देते का म्हणजे मशीन का?
हो.
ते दिसतं आपल्याला ते खाली दूध,
नाही नाही, त्याचा जो पाईप असतो ना तो ट्रान्सपरंट पाईप असतो. दूध संपल्यावर ते आपल्याला लगेच कळतं त्याचं दूध बंद झालं म्हणून.
आपल्याला खाली दूध दिसतं ना त्याच्यात.
हां.
पण ते खूप केअरफुली बघावं लागत असेल ना?
हां, नाही समोरच दिसतं.
मोठा बाऊल आहे असलं ह्याचा
हा,
आणि पाईप पण पूर्ण ट्रान्सपरंट आहे, किटलीपर्यंत दूध
काचेचा, त्यामुळे
नाही बरोबर आहे की, पण तरी पण समजा बाबा चुकून इकडे तिकडं
जास्तपर्यंत. उशीर झाला तर नाही काय अडचण आहे, नाही काय प्रॉब्लेम.
नाही काय अडचण येत, कारण मी मशीन लावून बाकीचं काम करते.
हे आज टायमिंगपर्यंत काढावं असं ही मशीन, दूध संपले की लगेच निघलीच पाहिजे तसं काही नसतं.
गायींना काही त्रास नाही ना त्याचा?
नाही.
नाही काय त्रास नाही.
म्हणजे आता धार काढायला सगळं मशीन वगैरे.
हो.
हो, सगळं टेक्निक आहे, त्यामुळे काय वाटत नाही एकटीला करायला.
हा, म्हणजे मग ठीक आहे.
आणि तिथंच पाईप पाणी वगैरे सगळं तिथंच, गा शेणाला गाडा म्हणा, इथं तिथं भरायचं.
आणि मग हे शेतातली कामं बाकीची?
मग ते नंतर आता आठ वाजता सकाळचं झालं की अं, घ्यायच्या बायका वगैरे, जास्त लोड आला तर कामाला.
हा, आता तुमच्या शेतात काय काय आहे?
आता शेतामध्ये बघा बाजरी आहे, भुईमुग आहे, जनावरांसाठी मका वगैरे आहे आणि मेथी वगैरे होती, आपल्या पालेभाज्या वगैरे ज्या असतात ते आपण
हा हा, लावता.
कोथिंबीर म्हणता मेथी वगैरे करतो.
कोथिंबीर वगैरे. हो.
आता प्रत्येक मुलाला वाटतं की बाबांनो म्हणजे आपल्या पत्नीने साथ दिली पाहिजे, हे प्रत्येकालाच वाटतं एकमेकांना एकमेकांना साथ दिली पाहिजे.
हां हां. बरं.
पण तुमची जी पत्नी आहे, सौभाग्यवती जी आहे तुमच्या, त्यांचं बीकॉम झालेलं आहे, ते आपल्या शेतात रमतील का वगैरे असं सुरुवातीला कसं वाटलं तुम्हाला?
म्हणजे वाटलं नव्हतं की रमण म्हणून, कारण की अं, त्यांच्या घरी पण शेती वगैरे नव्हती, त्याच्यामुळे काहीच शेतीचं काहीच माहीत नव्हतं ना.
मग हा बर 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 बर.
मग त्याच्यामुळे मग एक वर्ष जॉब केला.
हां, त्यांनी जॉब केला.
हो. आणि त्याच्यानंतर मग अ, असंच रानात ती मला मदत करू लागली.
हां, हां.
अ, खत वगैरे भिजवताना वगैरे, पाणी वगैरे देताना.
हां, हां.
मग त्याच्यामुळे तिला सवय लागून गेली आणि तिला आता त्या कामाचं काहीच वाटत नाही.
आधी
एकदम.
हां.
लाजायची मी आधी करायला गायांचं गव्याला वगैरे.
शेतीत लाजायचा.
हो. आणि पैसा यायला लागल्यावरती कोणाला नको असतो.
नाही शेतात पण.
<laughs>
आणि मी आले तेव्हा रेट होता जास्त, पस्तीस रुपये रेट होता थोडा.
हां, दुधाला त्यावरती रे रेट होता.
जवळ दहा दिवसाचे पंधरा वीस हजार यायचे, वीस तर यायचेच.
त्या
हां.
त्यामुळे ते आवड निर्माण झाली नाही बाबा आपलं महिनाभर तिथं काम करून तीस किंवा चाळीस
त्याच्यानंतर आता मध्ये हां.
तिथं आठ दिवसात एवढं वेळ.
मिळेल असतं ते ते तर दहा दिवसात मिळत कुणीला
हां.
हां.
कुणी जावं शाळेत शिकवायला मग.
मित्र काय माहिती आहे का मित्रांनो, स्टँडर्ड्सच्या नावाखाली, स्टँडर्ड आणि थोडं क्लास वनच्या नावाखाली ना बऱ्याच गोष्टी झाकून जातात, पण माणूस स्ट्रेसमध्ये येतो मित्रांनो. कारण पाच सात हजाराच्या पेक्षाही तुम्हाला इथं तुमच्या स्वतःच काम करून दहा दिवसाला का आठ दिवसाला पंधरा वीस हजार रुपये मिळतात ते मित्रांनो.
हं.
हे आजकालच्या सगळ्याच मुला मुलींनी लक्षात घेतलं पाहिजे खरं तर वास्तविक पाहता. कारण काय होते माहिती आहे का माहिती आहे का की बाबांनो मी चकाचक कपडे घालून जातोय रोज किंवा जाते आणि मी तिथं ऑफिसमध्ये बसणार वगैरे. अरे पण पगार किती? वस्तुस्थिती भयंकर आहे ना.
हो.
अक्षरशः अनेकांचं जगणं अवघड आहे ह्या सगळ्या जॉबच्या आणि ह्याच्या त्याच्या नावाखाली. आता खरं तर तुमचं पण म्हणजे कौतुकच करण्यासारखं आहे की बाबांनो आपण एवढं शिक्षण घेऊनही, आणि तुमचंही कौतुक करण्यासारखं आपण एवढं शिक्षण घेऊन अं, शेती करणं आणि गुण्या गोविंदाने करणं है ना. आणि दुसरी गोष्ट, काही दिवसांपूर्वी तुमचा एक शेतातला खूप व्हिडिओ व्हायरल झाला. तुम्ही बाजरीत असं अं, बाजरीच होती ना,
हो, हेच
हीच हीच वीस होती
हीच बाजरी आहे समोरची, हा तिथं पाणी पाजत असताना असं तुम्ही पती पत्नींचे पाय असे एकत्र ठेवले होते आणि त्याचा एक फोटो काढला होता ना,
समोरच बाजरी.
व्हिडिओ
व्हिडिओ रील.
व्हिडिओ काढला होता आणि तो खूप व्हायरल झाला.
खूप व्हायरल झाला, खूप लोकांना आवडला, खूप मेन्शन पण आले त्याला.
किती टेन मिलियन की अकरा मिलियन?
हा अकरा का बारा मिलियन येत होते.
आता मला सांगा, बीचवरती जाऊन, गोव्याला, गणपतीपुळ्याला जाऊन असं ते छान व्हिडिओ फोटो काढून यालाच लोक अप्रिशिएट करतात असं नाही मित्रांनो. शेतात राहून सुद्धा अशा पद्धतीनं आनंदी गुण्या गोविंदांना रोमॅन्टिक आयुष्य जगता येतं, असा एक आदर्श घालून दिला तुम्ही शेतात काम करता करता. शेतीपासून लांब जाणाऱ्या मुलींसाठी काय सल्ला द्याल तुम्ही?
खरं तर शेती करणं चुकीचं अजिबात नाहीये.
हा.
फक्त एक शेतीला सरकारने आणि निसर्गाने साथ दिली ना, शेती कुणालाच ऐकत नाही.
हा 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 हा.
म्हणजे मुलींना आताच्या मी एवढंच सांगेन की शेतीला कमी, शेती करतोय म्हणून तो कमी आहे असं समजू नका, कारण त्याच्यासारखी इस्टेट कुणालाच नाही.
हा हा.
जर निसर्गाने साथ दिली ना तर शेतकरी कुणालाच ऐकत नाही.
हा.
इथून पुढे शेतीला जास्त डिमांडच आहे. आपल्याला कोरोनाच्या काळात ते कळालंय,
कळालं.
कळालेलं आहे.
होय होय.
सगळे सगळे उपाशी होते पण आम्ही शेतकरी मात्र सगळ्याला जगवत होतो, बरोबर.
हा हा.
त्यामुळे शेतकरी आणि कुणीच ज्याला शेती नाही त्याच्याशी लग्न कुणी करत पण नाही, हा एक पॉईंट आहे.
खरी गोष्ट. हा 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 हा.
म्हणजे तुम्हाला शेती तर लागते, आपण शेती करणारा मात्र
लाते.
नको.
कमीपणा कमी लेखताय तुम्ही त्याला, हे एक आपण म्हणू शकतो.
हा हा हा.
तुम्हाला मी शेतातली मेथीची भाजी आवडते, पण ती भाजी आणायला जाताना पायाला लागल्यावर चिखल मात्र आवडत नाही.
हा, हे घोषवाक्य.
चिखल आवडत नाही पण तुम्हाला कमळ नाही का, चिखलातलं कमळ आपल्याला आवडतं पण चिखल आवडत नाही.
पण आज ते कमळ कशातून आले? चिखलातूनच आले ना.
चिखलातून आलं. ग्रेट. हां, हां.
मग तेवढंच मी सांगेन की अ, तुम्हाला नसेल शेती आवडत तर नाही का त्या व्यक्तीला कमी तरी समजू नका असं.
हां.
आणि मला खरंच सगळं समाधान आहे मी. मला म- माझा जोडीदार पण चांगला मिळाला नाही का, जसं साधा सरळ पाहिजे होता तसा मिळाला.
हां.
आणि शेतीतून पण नाही का कमवू शकतो माणूस. आज आम्हाला नाही शेतीने निसर्गाने साथ दिली तर आम्ही नोकरी पण करू शकतो. आम्ही काय उपाशी राहणार नाही.
हां.
हा एक हां हां मग जर शिक्षण असेल तर आपण आहे वेळ तर शेती करू शकतो.
कारण तुमचं शिक्षणही चांगलं आहे.
शेती करून पण आपले स्वप्न पूर्ण करू शकतो.
करू शकतो मित्रांनो.
त्यामुळे ते कमी असं समजूच नाही.
आणि शिक्षणाचा उपयोग शेतीमध्ये होत नाही असं सुद्धा नाही ना.
हां, हां.
बरेच हां.
मी कसं तुमच्या दृष्टीने एकदा सांगा ते.
<coughs> आता अं, आपण आता ट्रॅक्टर आपला जो आहे तो भाड्यावरती आपण चालवतो.
हां.
तर मेकॅनिकलमध्ये आपले बरेच असे काही आपण एक्सपेरिमेंट वगैरे करत असतो. बरोबर?
हां, तुमचं मेकॅनिकल झालं. हां, हां, हां.
हो, हो. तर अ, आपण ते आपल्या ट्रॅक्टरविषयी, अवजाराविषयी आपण त्यात काय बदल करून आपले अ, वेगवेगळे नवीन नवीन प्रयोग आपण आपल्या याच्यावरती करू शकतो ना.
करू शकतो. हां.
असं आहे. जुगाड वगैरे आपण तयार करून आपण काही अ, म्हणजे तसं नाही अजून काही म्हणजे असं वेगळं असं डिफरंट.
केलंय का तुम्ही असं काय जुगाड वगैरे? हां, हां.
पण आपल्याला कसं ती आयडिया आपल्या डोक्यात येऊ शे म्हणजे ती कल्पना आपल्या मनात लगेच बसते.
तयार होऊ शकतो.
हां.
हां.
त्याच्यामुळे आपल्याला हां.
तुम्ही ते मका वगैरे नाही का हे करताना अं, काय ते पाट वगैरे पाडून टेक्निकने करतात, त्यांना येतं लक्षात येतं.
म्हणजे आपण अ, म्हणजे हो, करतो म्हणजे तसे अ, मनात म्हणजे सुचत जातात ना नवीन-नवीन. आपल्या त्या फील्डमध्ये आपले शिक्षण झालेले असते.
हां, हां, हां. हां, हां.
त्याच्यामुळे आपल्याला सगळं म्हणजे आपोआप सुचतं असं.
आणि ट्रॅक्टर समजा काही खराब वगैरे, काही रिपेअरिंगचं वगैरे बेसिक गोष्टी तर तुम्ही,
हां, बेसिक गोष्टी तर त्या लगेच आपल्या लक्षात येतातच.
कारण का तुमचं मेकॅनिकलच झालेलं आहे.
हो, हं.
नाही, आता समजा तुमच्याकडे भविष्यात पन्नास जरी ट्रॅक्टर झाले तरी तुम्हाला त्याचं काही अडचण नाही, कारण तुम्हाला काही मेकॅनिकलची गरज नाही पडणार, कारण मेकॅनिकल इंजिनिअरिंग झालंय.
हां. नाही काय अडचण. हं.
आणि ट्रॅक्टर हा शेतीशी खूप महत्वाचा विषय आहे मित्रांनो, है ना?
आणि त्यात दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे मेकॅनिकलमध्ये आता हे सर्व येतं.
हो.
कोणत्या पार्टची आपण कोणती कशी काळजी घेतली पाहिजे, ते पण आपल्याला संपूर्णपणे समजून जातं ना याच्यामध्ये.
हां. हां, कारण ऑइल, पाणी, देखभाल, दुरुस्ती वगैरे.
हां, हो. जर तुमचं याच्यातून शिक्षण झालं नसतं, तुम्ही तुमची सर्व्हिसिंग कधी केली पाहिजे, या पार्टला कसं काय आपण अ, याची काळजी घेतली पाहिजे हे समजणार नाही ना लगेच.
हां, हां. म्हणजे मेकॅनिकलचा फायदा इकडे शंभर टक्के.
हां, हो. हां, शंभर टक्के झालेलं आहे.
हां, हां, हां.
हा, शिक्षण वाया नाही गेलं.
शिक्षण वाया नाही.
हो, शिक्षण शिक्षण आणि शिक्षण कधीच वायाला जात नाही.
हा बरोबर आहे, शिक्षण कधीच वाया जात नाही.
हं.
हां. आणि तुमच्या बँकिंग मधला इकडे कसा फायदा होतो?
बँकिंग स्पेशलायझेशन मी ठेवलं होतं ते ह्याच्यासाठी आपल्याला पुढं करिअर करायचं होतं.
हां, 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 हां.
पण त्यात पण बरेच विषय होते की इकॉनॉमिक्स होतं, ज्याने की आपल्याला मागणी पुरवठा, कुठला को कोथिंबीरीचा तरवा घेतल्यानंतर कशाला मागणी, कधी पुरवठा असतो मार्केटमध्ये, हे सगळं त्यातूनच लक्षात येतं इकॉनॉमिक्समधूनच.
बरोबर. इकॉनॉमिक्स.
हम्म. आणि आपल्याला जर एखादा गोठा बांधायचा त्याला कॅपिटल लागतं, मग बँक कशी अप्लाय करते, कशी लोन देते, ते पण त्यातून
हां, हां, हां.
<clears throat> शेतकऱ्याला लोनची वगैरे गरज पडतेच.
कळतं बऱ्यापैकी समज.
गरज पडते.
याच्याविषयी संपूर्ण माहिती इकडे मिळून
आम्ही हे बा
तुमच्या घरातच
जाते.
बँकिंगमध्ये
आहे. <laughs> मित्रांनो, म्हणजे आता ही किती कौतुकास्पद आहे बघा.
म्हणजे हे पण मान्य केलं पाहिजे. पण मला शिक माझ्या प्रोफेशनल एज्युकेशनचा फायदा मला इकडे शेतीच्या क्षेत्रात पण झाला.
हं.
त्यांचं बँकिंग असल्यामुळे ज्या आर्थिक गोष्टी आहेत बाबांनो, मागणी, पुरवठा, वस्तू, सेवा, कर, त्याच्यानंतर ह्यांचं मेकॅनिकल झाल्यामुळं त्या ट्रॅक्टरमध्ये काय बिघडतंय, काय चांगलं आहे, ह्या सगळ्या गोष्टी एकत्रित करून शेती उत्तम करून एक समाजाला आदर्श घालून दिलाय.
हां, बरोबर.
आणखी काय सल्ला देऊ इच्छित आहे जे अनेक तरुण मुलं मुली, शेतकरी, पालक, आई वडील सगळेच ऐकतात आहे, सगळ्यांना काही एकत्रित सल्ला?
आपण शेतीतून खूप काही करू शकतो. एखादी अ, रोप तयार करण्यात त्याला काय नर्सरी म्हणू शकतो आपण.
नर्सरी, हा.
नाही का, आपल्याला उन्हात रोज काम करण्यापेक्षा ती नर्सरी आपण रोप वगैरे तयार करून ते सेल करू शकतो.
हो हो हो
आणि गायांचं म्हणलं तर अ, त्याचं तूप वगैरे काढणं किंवा लोणी मार्केटमध्ये दही, असे बरेच जर कॅपिटल हळूहळू जर आपल्याकडे जमा होत गेलं तर आपण त्यातूनही पुढे जाऊ शकतो.
हो हो
शेतात मजूर वगैरे लावून, असं म्हणू शकते मी सगळ्यांना.
हा हा. आणि तुम्ही काय सल्ला देऊ?
आणि तुमचं जे संपूर्ण जे आपण आतापर्यंत जे काही वापरतो, तुम्ही अन्न वगैरे जे आहे त्याचे जे रॉ मटेरियल आहे ते संपूर्ण शेतातूनच आपल्याला मिळते ना.
हा. हो.
बरोबर.
होय होय होय.
हो.
त्याच्यामुळे
याच्यामुळे शेतीला म्हणजे असं कमी लेखू नये.
कमी नाही करणार, कारण त्यातनं एक मी
हं. हो, संपूर्ण म्हणजे जग अख्खं सगळं याच्यावरती चालतंय.
सगळं विश्वच शेतीवर चालू आहे म्हणू शकतो आपण.
खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे.
खरी गोष्ट.
सकाळी उठलो तुम्ही, उठला.
तुम्ही पिझ्झा वगैरे खाता,
होय.
चहा लागतो.
त्याचा जो मटेरियल आहे, रॉ मटेरियल जे आहे ते आमच्या गव्हापासूनच तयार होते ना.
<laughs> हा, गावापासून तयार होतं, लक्षात घ्या.
<chuckles>
आणि तुमचा बेटी म्हणा, तो चहा आम्हीच करतो म्हणावं लागेल.
हा,
ऊस असो किंवा त्यातलं दूध असो, साखर.
म्हणजे संपूर्णपणे रॉ मटेरियल याच्यातूनच तयार होते.
शेतातूनच सगळं रॉ मटेरियल शेतातूनच येतंय.
हे एक मुलाखत घेताना एक गोष्ट लक्षात आली की जर खूप अभिमान आहे यांना शेती करतात याचा, आणि ते खूप आनंदाने ते एन्जॉय पण करतात आहे. बाबांनो, असं नाही की बाबांनो आपण शिक्षण करून घेतलं आणि शेती करतो असं निगेटिव्हिटी बिलकुल नाही. त्यांच्यात खूप सकारात्मकता आहे आणि ही सकारात्मकता अशीच वाढत जावो. तुमची शेतीमध्ये खूप भरभराट येवो. आज तुमच्याकडे एक ट्रॅक्टर आहे, असे पन्नास ट्रॅक्टर हो. आज तुमच्याकडे दहा गाय आहेत, पंधरा गायी आहेत ना, हा पण सगळ्या मिळून सतरा गायी आहेत.
हो.
हा, सतरा लहान मोठं.
आज पंधरा सतरा गायी आहेत तुमच्या, त्याच्या हजारभर गायी हो. अशा खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. मुलाखतीसाठी वेळ दिला त्याबद्दल तर तुमचं धन्यवाद आहेच. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, अजून एक ह्यांचा गायींच्या गोट्यातला एक व्हिडिओ आहे, तो सुद्धा नक्की बघा. तुर्तास धन्यवाद.
धन्यवाद.